त्याच्यामध्ये फक्त विदाऊट हे कमी रेंजमध्ये ती आहे ऐंशी किलोमीटर आणि ही जास्त रेंजमध्ये.
हां.
बॅटरी बॅकअप तिचा कमी, हिचा जास्त आहे.
किंमत?
किंमत ती एक लाख नऊ हजार आहे, ही एक लाख पस्तीस हजार आहे. ही एकशे त्रेचाळीस किलोमीटर, ती ऐंशी किलोमीटर आहे. बाकी सर्व फीचर्स वगैरे सेम आहे.
एक त्रेचाळीस.
हा, एक त्रेचाळीस, एकशे त्रेचाळीस किलोमीटर. बाकी डिक्की वगैरे स्पेस वगैरे भरपूर मोठा दिलेला आहे, बघू शकता तुम्ही. डिक्की स्पेस वगैरे पण खूप मोठा आहे.
बॅग कसं आहे?
हेल्मेट वगैरे पूर्ण राहते.
हम्म.
प्लस तुम्ही बॅटरी मुव्हेबल आहे, बाहेर काढून पण तुम्ही चार्जिंग करू शकता घरात वगैरे. चार्जिंग पॉईंट इथे पण दिलेलं आहे, इथून पण चार्ज करू शकता.
हा चार्जर आहे का?
हा हा चार्जर आहे.
आणि बॅटरीची गॅरंटी किती आहे?
तीन वर्ष.
बदलो तीन वर्षात बदल.
नाही, बदलायला नाही लागत तीन वर्ष. तीन वर्ष कंपनीने आपल्याला वॉरंटी दिलेली आहे.
एकच एक
सेम आपल्या मोबाईलसारखं, आपण जर व्यवस्थित टाइम टू टाइम चार्ज करणार तर बॅटरी आठ नऊ आठ ते नऊ वर्ष वॉरंटी दिलेली कंपनीने.
सर्वात मोठी बॅटरी तीच आहे बॅटरीची.
सिंगल बॅटरी की डबल?
नाही, या बॅटरी साध्या हे कधी बदलता येतील ना?
ही सिंगल बॅटरी
नाही, तीन वर्ष किती बॅटरी किती झाली?
नाही नाही ही बॅटरी
नऊ वर्ष लाईफ दिलेली कंपनी आहे, जर तुम्ही व्यवस्थित टाइम टू टाइम चार्ज केला तर.
नाही, न नवीन नवीनची काय कॉस्ट आहे बॅटरीची?
नाही, नवीन सर तुम्हाला एक पस्तीस हजारापर्यंत पडते. पण आता नवीन घ्यायची काय आवश्यकता नाही, कारण की बॅटरीमध्ये डी एन एस सेल येतात. सेल एखाद दुसरा खराब होतो, हीट वगैरे होतो, बॅटरी रिपेअर होते.
हा, तीन नाही.
वॉरंटी म्हणजे काय की आपली बॅटरी रिपेअर होते, गॅरंटी म्हणजे रिप्लेस होते.
मध्ये ब्याण्णव हजार. तुम्हाला जर पाच वर्ष वॉरंटी पाहिजे असेल ना,
येस येस.
म्हणून आता बॅटरी रिपेअर होण्या होते म्हणून आपल्याला वॉरंटी देतात.
तुम्हाला ब्याण्णव हजार द्यायचे. तुम्हाला द्यायचे तीन वर्ष पाहिजे असेल तर तुम्हाला
भाऊ, ही गाडी चांगली आहे बरं का, लॅपटॉप बिपटॉप मस्त आहे तिची.
हो जी.
जी
हा, दिवस नाही.
आपल्या तिथे साहेब गेल्यात ना मोखाड्याला, भरपूर गाड्या गेल्यात.
म्हणजे सामान व्हायला किती सामान ठेवा किती.
कुठलं क- हे आहे मॅन्युफॅक्चरिंग?
हे पुणे.
पुण्याचं.
हां, बिगॉस कंपनीचं नाव आहे.
नाही एक प्रेस नाही रेडी होणार तर ती गाडी स्टार्ट होईल.
गाडीचं नाव आहे सिगरेल I मॅक्स आणि तो आहे ई एक्स. ती टी व्ही एस ती आता इलेक्ट्रिकमध्ये आलेली आहे.
हां. ओके.
सामानासाठी बरं आहे सामान.
ती पूर्ण मेटल बॉडी आहे.
हो ना, काय त्याची कॉस्ट आहे?
ती नव्वद हजार पाचशे.
नाही, गाडी आपलं दोन चार
ती ऐंशी किलोमीटर झाली.
ओके.